देवळाली प्रवरातून चोरलेल्या शेळ्या पुलाखाली बांधून ठेवत असताना राहुरी फॅक्टरीतील वाणीमळा परिसरात जागरूक नागरिकांनी दोन संशयित चोरांना पकडून बेदम चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केलंय. या चोरट्यांचे अन्य तीन साथीदार पळून जाण्यात यशस्वी झालेत. गेल्या काही दिवसांपासून देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी परिसरात चोऱ्यांचे प्रमाण वाढलेत. चार दिवसांपूर्वी न्यू इंग्लिश स्कूलचे ऑफिस फोडून चोरट्यांनी रोख रक्कम लांबवली, तर तीन ते चार ठिकाणी बंद घरे फोडल्याच्या घटना घडल्यात. तर देवळाली प्रवरा परिसरातील वाड्या वस्त्यांवरील शेळ्या चोरी जाण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे नागरिकांत भीतीचं वातावरण निर्माण झालं. रविवारी सतरा ऑगस्ट रोजी सकाळी वाणीमळा परिसरातील कानिफनाथ मंदिरातील मारुती एट हंड्रेड क्रमांक एम एच चौदा एच शहाऐंशी बासष्टमध्ये शेळ्या चोरून आणून एक संशयित चोर हा लपून बसला असताना काही नागरिकांनी त्याला शेळ्या कोणाच्या आहे असं विचारलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. त्यावेळी तो पळू लागताच नागरिकांनी त्याचा पाठलाग करून पकडलं. दरम्यान याचवेळी ताईसाहेब हॉटेल परिसरात आणखी एक संशयित चोर मिळून आलाय. दोन्ही चोरांना पकडून यथेच्छ चोप दिलाय. अन्य तीन साथीदार पळून जाण्यात यशस्वी झालेत. जागरूक नागरिकांनी या दोघांना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या पोलीस कॉन्स्टेबल बाबासाहेब शेळके व प्रवीण बागुल यांच्या ताब्यात दिलंय. या दोघांना राहुरी पोलीस ठाण्यात अधिक चौकशीसाठी नेण्यात आलंय. सनी उर्फ डॉन मुकेश सूर्यवंशी, अनिल दत्तात्रय पवार राहणार देवळाली प्रवरा असे दोन संशयित चोरांचं नाव असल्याचं पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण बागुल यांनी सांगितलंय. तर कैलास राजू धोत्रे, दादू बर्डे, विष्णू बर्डे हे तिघेजण फरार झालेत. देवळाली प्रवरा शंकर नारायण देशमुख यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करत आहेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.